नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. कधी काळी उमरेड एमआयडीसी शांत होती, पण एका तरुणाने इथं उद्योगाचं पहिलं पाऊल ठेवलं आणि त्या पावलांनीच पुढे अनेकांसाठी रस्ता तयार केलाय. त्या उद्योजकाचे नाव आहे हिमांशु चौधरी. देवासमध्ये जन्मलेला पण उमरेडच्या मातीत यशाचं स्वप्न साकार करणारा हा उद्योगपती आज जागतिक बाजारात आपलं नाव उजळवत आहे. चला तर मग जाणून घेऊया त्यांची यशोगाथा. सर नमस्कार, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
आपला जो व्यवसाय आहे ऊर्जा क्षेत्रात आपण रेडिएटरची जी इंडस्ट्री उभी केली आहे, तर त्या संदर्भात आज आपण तुमच्याकडनं आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायचं आहे की आपला तो जो प्रवास आहे, एका सर्वसाधारण कुटुंबात आपण जन्मलेले आणि महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेअंतर्गत ते तुमचं जे राहतं गाव आहे त्या ठिकाणापासून तर आज देशातच नाही तर विदेशात आपला डंका वाजतोय. तर आपला प्रवास कसा होता, आपलं जे आहे पार्श्वभूमी कौटुंबिक ती कशा पद्धतीची होती, आपलं बालपण कुठे गेलं?
मी तसं देवास, इंदोरच्या जवळ एक देवास शहर आहे, तिथे माझा जन्म झाला आणि तिथेच माझं एज्युकेशन, इनिशियल एज्युकेशन तिथेच झालं. त्याच्यानंतर मी इंजिनिअरिंग करायला धुळ्याला आलो. बाकी आमचे रूट्स महाराष्ट्राचेच आहे आणि मनीषा चौधरी हे औरंगाबादहून आहे. तर इनिशियल एज्युकेशन धुळ्यात, इंजिनिअरिंग धुळ्यात करून मग इनिशियल जॉब पण मी देवासमध्येच मी केला. त्याच्यानंतर बँगलोरला गेलो. बँगलोरहून 2003 मध्ये नागपूरमध्ये बुटीबोरीला जॉब मिळाला. 2003पासून मी नागपूरमध्ये आहे आणि 2003 ते 15 बुटीबोरीत नोकरी केली आणि 2015मध्ये हा निर्णय घेतला की आपण एक उद्योग स्थापित केला पाहिजे. त्याचं मेन उद्देश आमचा होता की एक एम्प्लॉयमेंटला जनरेट करायचा हा एक मेन हेतू होता आणि भारताला इकॉनॉमिक सपोर्ट आपल्याकडनं सामाजिक आर्थिक काय आपण त्याच्यात हातभार करू शकतो हे विचार करून आपण या उद्योगची स्थापना केली 2015मध्ये.
बरं, तुम्ही नोकरी जी केली साधारणतः किती वर्षांचा काळ तुम्ही नोकरीत घालवला?
मी साधारण देवास, बँगलोर आणि नागपूरमध्ये 15 ते 17 वर्ष हा कालावधीत नोकरी केली आणि त्याच्यानंतर मग हा निर्णय घेतला उद्योग स्थापनाचा.
म्हणजे तुमच्या मनात अशी इच्छा निर्माण झाली की आता स्वतःचा उद्योग असावा.
नॅचरल आहे आणि पहिल्यापासूनच हा एक ड्रीम तो होताच, एक इन्क्लिनेशन होतं की आपण पण एक काही उद्योग स्थापित केला पाहिजे. त्याच्यासाठी अनुभव घेऊन आणि मग हा निर्णय दोघांनी मिळून घेतला की त्याच्या आधी एक विजन स्टेटमेंट क्लिअर केलं आम्ही की का उद्योगमध्ये जायचं आहे. तर त्याचा मेन हेतू तर हाच होता की आपल्याला एम्प्लॉयमेंट जनरेट करणे आणि असा उद्योग स्थापित करणं ज्यांनी एक्सपोर्ट करून आपण भारतासाठी डॉलरमध्ये इन्कम करायची.
म्हणजे विदेशी चलनामध्ये गुंतवणूक झाली पाहिजे, देशाच्या जडणघडणीमध्ये हातभार लागला पाहिजे.
हा हेतूच होता, हा मेन हेतू.
आणि महत्वाचं म्हणजे रोजगार निर्मिती.
आणि आज मागे बघतो आपण तर मागच्या 10 वर्षात आपण ह्या दोन्ही एजेंडावर कंपनीला सक्सेस मिळाली आहे.
आपण उमरेडमध्ये जी कंपनी उभारली आहे ती कोणत्या वर्षी उभी केली?
उमरेडचा कारखाना 2015मध्ये आपण उभार केला आणि 2020मध्ये आपण SEZ मिहानमध्ये कंपनीला स्टार्ट केलं.
बरं, 2016मध्ये ज्यावेळी उमरेडमध्ये आपण कंपनी उभारली त्यावेळेस काही अडचणी आल्या?
इनिशियल प्रॉब्लेम्स असतात, पण त्याच्यात आर्थिक सपोर्ट पण आम्ही घेतला आमचे मित्रांचा आणि बँकेनी पण सपोर्ट केला. कोलेटरल फ्री लोन आम्हाला मिळालं होतं आणि गव्हर्नमेंटचा सहभाग राहिलाच, का की असं विशेष काही अडचणी आल्या नाही. एक प्रॉपर प्लान बनवला होता. 10 वर्षासाठी एक पहिला प्लान बनवला आणि त्या प्लानवर आम्ही विजन, मिशन आणि गोलच्या तहत कार्य केलं आणि आज त्याच्यामुळे कंपनी आज सक्सेसफुल आहे.
किती रोजगारांना म्हणजे किती स्थानिकांना आपण तिथे रोजगार निर्माण करून दिलाय उमरेड?
साधारण उमरेड कारखान्यात 150 लोक असतील.
अच्छा, स्थानिक आहेत सगळे?
हां, 150 स्थानिक आहे, मोस्टली सगळे स्थानिक आहे, लोकल आहे.
अच्छा, आणि वातावरण कसं आहे त्या ठिकाणी आपल्या इथे?
वातावरण चांगलं आहे आणि आता लोकांचं स्किल सेट वाढून राहिला आहे. त्यांना ट्रेनिंग, विविध प्रकारच्या ट्रेनिंग आम्ही प्रोव्हाइड केले. त्याच्यामुळे आज ती कंपनी एकदम स्टेबल कंपनी आहे आणि सगळ्यांचं त्याच्यात सहभाग आहे.
आणि आपल्याकडे जे कामगार आहेत ते किती वर्षापासून काम करत आहेत तिथे?
साधारण 7-8 वर्ष एव्हरेज असेल.
म्हणजे कंपनी सुरू झाली तेव्हापासून ते आतापर्यंत काम करत आहेत.
तेव्हापासून त्याच्यात वाढ होत गेली.
अच्छा.
प्रत्येक वर्षी त्याच्यात ॲडिशन झालं. का की कंपनी 10 वर्षात कमीत कमी 5 एक्सपान्शन झाले त्याचे.
आपण जे रेडिएटर्स तयार करतो त्या रेडिएटरचा वापर कुठे, म्हणजे ऊर्जा क्षेत्रामध्ये नेमकं कुठे केलं जातं? बरोबर.
रेडिएटर हा ट्रान्सफॉर्मरचं टेम्परेचरला कंट्रोल करतो.
अच्छा, तापमान नियंत्रणात
नियंत्रण करतो. तर ट्रान्सफॉर्मर मॅन्युफॅक्चरर जे असतात ते आपल्याकडनं हा रेडिएटर घेतात आणि त्याला ट्रान्सफॉर्मरला अटॅच करून आणि मग ट्रान्सफॉर्मर ते विकतात. तर भारताचे साधारण 30 मोठे ट्रान्सफॉर्मर कंपनी जे आहे त्यांनी आपल्यासोबत सप्लाय एग्रीमेंट बनवला आहे आणि मिहान फॅक्टरीमध्ये असेच 20 बाहेरचे जे ट्रान्सफॉर्मर मॅन्युफॅक्चरर्स आहे, particularly Middle East, South America, त्यांनी पण आपल्यासोबत एक टायअप केलेला आहे.
जगभरातल्या किती देशांमध्ये आपल्या इथलं रेडिएटर जातं?
साधारण 25 कंट्रीमध्ये आपले प्रोडक्ट रेडिएटर्स जातात आहे आणि 2020पासून त्याच्यात जेव्हापासून ही स्टार्ट झाली आहे प्रत्येक वर्षी वाढ होऊन राहिली आहे आणि कंपनी पण आता पुढचे 10 वर्षात परत एक एक्सपान्शन प्लान त्यांनी बनवला आहे आणि एक अंदाज आहे की 2035पर्यंत आपण दुनिया वर्ल्डची लार्जेस्ट रेडिएटर मॅन्युफॅक्चरिंग कंपनी स्थापित करणार आहे.
कोणकोणत्या देशांमध्ये जातं? काही देशांची नावं सांगाल?
आपलं मेजर जे जातं ते दुबई, ओमान, कुवेत, कतर, इजिप्त आणि साऊथ अमेरिकेमध्ये ब्राझील, मॅक्सिको, उरुग्वे या कंट्रीमध्ये आपलं बिझनेस होऊन राहिला आहे.
बरं, नवोदित जे विद्यार्थी आहेत किंवा ज्यांच्या मनात उद्योग क्षेत्रात जाण्याची इच्छा आहे, त्या नवोदित विद्यार्थ्यांना किंवा उद्योजकांना आपण काय सांगू इच्छिता?
त्यांना हेच म्हणेन की पहिले तर आमच्याही युनिटमध्ये या, आमच्याशी भेटा. या युनिटचं निर्माण कसं झालं, कसं त्यांनी जगभरात नाव कमवलं एका साधारण परिवारमधून येऊन, तर ते मोटिवेशन घेतलं पाहिजे त्यांनी. आणि एक त्यांच्यासमोर एक लाईव्ह एक्झाम्पल आहे. त्यांनी आपलं विजन, मिशन, गोल हे क्लिअर केलं पाहिजे आणि एक 10 वर्षाचं, 5 वर्षाचं असं कालावधी घेऊन त्यांनी आपला प्लान बनवला पाहिजे. ओव्हरनाईट काही होत नाही, म्हणून त्याला एक प्रॉपर प्लॅनिंग काही वर्षासाठी बनवली पाहिजे. शॉर्ट टर्ममध्ये त्यांनी प्लान नाही केला पाहिजे. आणि common man can also make the difference. Common
हे तुम्ही सिद्ध करून दाखवलं आहे.
Do big things in his life. That is what I want to say.
म्हणजे प्रामाणिकपणा, सातत्य, इच्छाशक्ती, प्रबळ इच्छाशक्ती, जिद्द, चिकाटी आणि मेहनत या जोरावर तुम्ही आज देवासपासून ते आता जगभरात आपलं नाव तुम्ही पोहोचवलं आहे. निश्चितच आपण प्रेरणादायी कार्य करत आहात समाजासाठी आणि येणारी जी पिढी आहे ती आपल्याकडनं प्रेरणा घेईल अशीच आशा व्यक्त करतो. ठीक आहे सर, धन्यवाद.
नमस्कार, मी मनीषा चौधरी, PRT group of कंपनीजकडनं पूर्ण प्रेक्षकांना, नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.